कोणाकोणाला माहिती आहे? बघा, अजून काही जणांना माहित नाहीये. फरशी. चला, लक्ष द्या, लक्ष द्या. मग ही जी शाळा आहे, ज्याला आपण तंबाखूमुक्त शाळा म्हणतो, त्याच्यामध्ये तंबाखू मुक्तीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळण्यासाठी आपण शासनाला लिहून दिलेलं आहे की आमच्या शाळेत कुठलाही विद्यार्थी, कुठलाही व्यक्ती तंबाखू सेवन करत नाही. बरोबर आहे? चला, आता थोडंसं आपण प्रामाणिक गोष्टींकडे वळूया, है ना? अप्रामाणिक भरपूर झालं, आता प्रामाणिक गोष्टींकडे वळूया. मला सांगायचं आहे सगळ्यांनी, तुमच्यापैकी जेही असतील, लक्ष इकडं आहे का मुलांचं?
कहाँ पे?
हा, मला सांगायचंय, तुमच्या आजूबाजूला तंबाखू सेवन करणारे, दारू पिणारे, है ना, आणि सरांनी सांगितलं मिश्री वगैरे हा प्रकार करणारे लोक आहेत, असतील तर प्रामाणिकपणे फक्त उभं राहायचं, सर माझ्या आजूबाजूला आहे. असतील तर, असतील तर, नसतील तर बसून राहा, नसतील तर बसून राहा. आहेत. एकमेकाला सांगायचं नाही, एकमेकाला सांगायचं नाही, एकमेकाला सांगायचं नाही. बोलणं बंद. ऐ ऐ ऐ, बोलणं बंद, एकमेकाला सांगायचं नाही. जा बघ, जा पटकन आण, जा घेऊन जा, तू जा संविधान घेऊन, त्याला नाही जमणार. बर, तुमच्या समीर, मी काय काय फाशी देतोय काय तुला? हा, चला, आहे म्हणताय बघा, म्हणजे तुमच्या लक्षात आलं का बघा, किती मुलं मुली उभे बघा, पूर्ण जवळजवळ सर्व विद्यार्थी उभे जवळजवळ. हा बस इथे ठेव, फरशीवर ठेव. हा ठीक आहे, चला, म्हणजे तुम्ही मान्य केलं की कुठंतरी आहे, है ना, तंबाखू मुक्त न होता तंबाखू सेवन करणारे लोक आपल्या आजूबाजूला बऱ्यापैकी आहेत, हे तुमच्या या संख्येवरनं माझ्या लक्षात आलं. आता खाली बसा, आता खाली बसा. बरं, किती जणांना वाटतं की आपल्या आजूबाजूचे हे जे लोक आहेत यांचं तंबाखू सुटली पाहिजे? प्रामाणिकपणे, प्रामाणिकपणे, जबरदस्ती नाही.
प्रामाणिकपणे. Very good. बघा, सगळ्या मुलांनी हात वरती केलाय जवळजवळ, की त्यांना वाटतंय की आपल्या आजूबाजूला, हात खाली करा, आपल्या आजूबाजूला तंबाखू ही बंद झाली पाहिजे, गुटखे बंद झाले पाहिजे, दारू बंद झाली पाहिजे, सगळ्यांना वाटतंय. चला पुढचा प्रश्न, प्रश्न ऐका. कोणाला असं वाटतंय की ही तंबाखू मुक्तीसाठी मी प्रयत्न करणार? मी प्रयत्न करणार म्हणजे तुम्ही, मी प्रयत्न करणार असं किती जणांना वाटतंय? बघा बघा, बऱ्याचशे मुलं मुलींनी हात वरती केलेला आहे. हात खाली करा, हात खाली करा. बोलणं बंद, बोलणं बंद. माहिती का तुम्हाला असं का वाटतंय माहिती का? कारण की तुम्हाला हे कळून चुकलेलं आहे की तंबाखूमुळे आपलं आयुष्यमान कमी होतं. ज्यांना आपण वडील म्हणतो, ज्यांना आपण काका म्हणतो, ज्यांना आपण आजोबा म्हणतो, कोणीतरी नातेवाईक, कोणीतरी सक्का भाऊ असेल कदाचित, आणि तो जर असं करत असेल तर तो त्याचं आयुष्यमान कमी करून घेतो आहे. हे कदाचित तुम्हाला कळलेलं आहे, हे कळलेलं आहे, आणि म्हणून कदाचित तुम्ही हात वरती केलेले आहे. बरोबर आहे का? चला, ज्यांना असं वाटतंय ना आपल्याला त्या ठिकाणी तंबाखू बंद करायची आजूबाजूच्या लोकांची, त्यांनी काय करायचं तो मंत्र मी तुम्हाला देतो. ठीक आहे? घ्याल का मंत्र? नक्की? आणि कराल का प्रयत्न? आणि नंतर मला येऊन सांगायचं, सर मी प्रयत्न केला. आपण त्याचं इथं स्वागत करूया. ठीक आहे? चला, उपक्रम सुरू. नक्की? काय करायचं ते सांगतो. तो मंत्र जर तुम्ही फॉलो केला तर मला गॅरंटी आहे की तंबाखू बंद होईल, तंबाखू बंद होईल. आणि ज्याने त्याने आपला अनुभव इथे व्यक्त करायचा. ठीक आहे? आता पहिल्यांदा तंबाखू वाईट काय आहे समजून घ्या. वाईट काय तंबाखूमध्ये, दारूमध्ये, व्यसनांमध्ये वाईट काय हे पहिले आपण समजून घेऊया. लक्षात घ्या, या संयुगांमध्ये सर्व रासायनिक संयुग आहे आणि या रासायनिक संयुगांमध्ये निकोटिनामाइड, ॲसिटोन, इथर आणि वेगवेगळे असे आर्सेनिक, सायनाइड अशी संयुग आहेत. आणि ही संयुग काय करतात माहिती का? तुमच्या जेही सेवन करता आहे त्यांचं यकृत म्हणजे लिव्हर हे पोखरताय, पोखरताय, आणि पोखरल्यानंतर एक वेळ अशी येते की यांचं लिव्हर डॅमेज होतं आणि मृत्यू होतो. पण ती लगेच नाही होत, ते कदाचित 30 वर्षानंतर, कदाचित 40 वर्षानंतर अशी होणारी अभिक्रिया आहे. आणि मग ते जसं जसं पोखरायला लागतं तस तसं ते काळं पडतं. आणि का काळं पडतं याचं प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवतो.
Excuse me.
या जे संयुग आहेत ना, या संयुगांमध्ये त्या ठिकाणी ऍसिड आणि तेही अतिशय हानिकारक ऍसिड आणि त्याचे घटक द्रव्य तयार होतात आणि मग ते लिव्हरवर पडतात. बघा, हे लिव्हरवर पडतंय. हे बघा, दिसतंय का? बघा कसं होतंय. हे बघा, वाफा निघताय. हे लिव्हर आहे, लिव्हर, हे लिव्हर आहे आणि ते लिव्हर कसं होत चाललंय बघा, जळतंय. ते लिव्हर, ते लिव्हर जळतंय आणि जळाल्यानंतर ते जसं जसं जळत जाईल तस तसं ते काळं होत जाईल. बघा, इथं काळं झालंय, लक्ष द्या. बघा, हे बघा, दिसलं का? अरे दिसलं का? जळताना दिसतंय का? हे तुमच्या खाणाऱ्यांचे लिव्हर आहेत, लिव्हर. आणि हे लिव्हर मधून बघा कसं जळतंय, दिसतंय? आणि ते जळाल्यानंतर ते काळं होत जातं आणि काळं होत गेलं तर त्या ठिकाणी ते लिव्हर डॅमेज होतं आणि डॅमेज झालं तर त्या व्यक्तीला त्या ठिकाणी कॅन्सर आणि तत्सम आजार सुरू होतात. आणि असे आजार झाल्यानंतर तो व्यक्ती जगणं विसरतो, जगणं अतिशय दुरापस्त होतं आणि त्याला त्या ठिकाणी कॅन्सरवरती मात करणं अशक्य आहे. बाकी कॅन्सरवर मात होऊ शकतो हा, या कॅन्सरवर मात नाही, अजूनही मात नाहीये. मृत्यू हेच अंतिम सत्य त्या व्यक्तीसाठी ठरतं. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला असं जर तुमच्या नातेवाईकांमध्ये रोखायचं असेल तर तुम्ही काय कराल, है ना? सर आम्ही काय करू, आम्ही तर लहान आहे. अरे लहान आहेत, तुम्ही पाहता का आजच्या बहुसंख्य 90% ऍड मध्ये लहान मुलं असतात. बघा कुठली ऍड बघा तुम्ही टीव्हीवर की ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी अशा ऍड केल्या जातात ना, लहान मुलं वापरतात. का लहान मुलं? कारण की लहान मुलं निष्पाप असतात आणि घरातला लहान मुलगा जेव्हा मोठ्यांना सांगतो तेव्हा मोठा नक्कीच विचार करतो, है ना? म्हणून लहान मुलं असतात आणि म्हणून तुम्हाला तसंच बनायचंय. ठीक आहे, आता काय करायचं मग त्यासाठी? काय करायचं? मंत्र. मंत्र मंत्र काय माहिती का? एकदम भारी मंत्र आहे. तुम्ही जर वापर केला ना तुम्हाला लगेच रिझल्ट मिळेल. काय मंत्र आहे माहिती का? तुमच्या आजूबाजूला, लक्षात घ्या मी काय बोलतोय, तुमच्या आजूबाजूला जोही खाताना दिसेल फक्त तो जवळचा पाहिजे. हा, गावातल्या लोकांना नका सांगू, मारतील लोक. घरातला आजूबाजूचा काका मामा दादा याला काय सांगायचं माहिती का? तो खायला लागला ना, काय म्हणायचं? मला पण दे.
काय म्हणायचं? मला पण दे. लक्षात आलं का तुमच्या? आणि दिलं देईल वाटतं का तुम्हाला? नाही. मग नाही तर मग तुम्ही खाऊ नका, नाही तर मला द्या, मी पण खातो, मी पण खाते. हे लक्षात घ्या. नुसतं हे सांगून चालणार नाही, तुम्ही खाऊ नका, तुम्ही खाऊ नका. गेलं जमाना बहुत बुरा है, हे चालणार नाही आता. आता सांगायचं, काय सांगायचं आता? मला पण द्या. काय म्हणायचं? मला पण द्या. तुम्ही असं म्हटले रे म्हटले की समोरचे तुमच्यावर चिडतील, कदाचित कदाचित चिडतील, पण मग सांगायचं जर मला नाही देत तर तुम्ही का खाता? आहे ना, आहे की नाही? असं जर तुम्ही मंत्र धरला तर मला गॅरंटी आहे, गॅरंटी आहे की जसं घुगे सर म्हणले की तुमचे मोठे लोक घरातले लहानांना नेहमी चांगलं शिकवण्याचाच प्रयत्न करतात आणि आपल्याला हेच दाखवून द्यायचंय की आम्ही चांगले शिकत आहोत. शिकत आहात की नाही चांगले? आणि मग त्यांना सांगा की बाबा रे, याच्यामुळे कॅन्सर होतो आणि आम्हाला तुम्ही खूप आवडतात, म्हणून मी सांगतोय की तुम्ही खाऊ नका, नाही तर पण मला पण होऊन जाऊ द्या जे तुम्हाला होणार आहे ते. असं जर केलं तर मला गॅरंटी आहे, कोणी तुम्हाला पुडी आणायला सांगितली तसंच सांगा, मला पण पुडी आणायची. कोणी सांगितलं हे खा, खाताना दिसला मला पण द्या. असं जर म्हणायला लागले तर 100% हे कुठंतरी थांबेल याची मला गॅरंटी आहे. कोण कोण सुरू करेल हा प्रयोग? कोण सुरू करेल हा प्रयोग? नक्की. आणि मग एक 8-15 दिवस प्रयोग करा आणि तुमचे अनुभव आपण इथं घेऊ, तुमचे अनुभव इथं घेऊ की तुम्हाला काय अनुभव आला या मंत्राचा. चालेल? चालेल नक्की. सगळ्यांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा.
तंबाखू मुक्तीची शपथ आहे.
आवाज येतोय का? आवाज येतोय का? म्हणा, आम्ही जी प प्रशाला टाकळी रारा या प्रशालेचे आणि तंबाखू मुक्त शाळेचे विद्यार्थी असून आम्ही आमच्या आजूबाजूच्या नातेवाईकांच्या, शिक्षकांच्या, वरिष्ठांच्या तंबाखू मुक्त अभियान यामध्ये मनापासून प्रयत्न करू आणि तसे आढळल्यास आम्हाला दिलेल्या मंत्राचा पूर्णपणे वापर करू आणि हे तंबाखू मुक्त अभियान यशस्वी करण्याला शासनाला हातभार लावू. धन्यवाद.